तर नमस्कार मित्रांनो, तर आज ई श्रम कार्डबद्दल एक खुशखबर आहे. तर 3000 रुपये या बँक खात्यामध्ये, आधार लिंक बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून या जिल्ह्यांमध्ये, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यांमध्ये व कोणत्या नागरिकांच्या बँक खात्यात ई श्रम कार्डचे 3000 रुपये वाटप जे आहे आता झालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर e shram card असं तुम्हाला टाकायचं आहे. तर इथं आपण e shram card इथं जे आहे एंटर करून घेऊया. सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर ज्यांनी e shram card काढलेले नसेल तर त्यांनी लवकरात लवकर काढून घ्या. तर ज्यांनी e shram card पहिलेच बनवलेलं आहे तर ते e shram card तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. तर इथं आल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की बाहेरच्या जे काही राज्यांमध्ये आहे तर याचे ई श्रम कार्डचे पैसे सर्व शेतकरी बांधवांच्या, त्याचप्रमाणे ज्यांनी e shram card काढलेले आहे तर अशा सर्व नागरिकांच्या बँक खात्यात इथं जमा करण्यात आलेले आहेत जे की दुसऱ्या राज्यांमध्ये आहे. त्यानंतर इथं 3 डॉट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्वात पहिले मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं डेस्कटॉप साईट करून घ्या. त्यानंतर मेन म्हणजे तुम्हाला चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. त्यानंतर त्याचे जे काही बँक डिटेल्स आहे ते तुम्हाला इथं अपडेट करून घ्यायचे आहे. तर भरपूर जणांची इथं ऑप्शन आलेले आहे. तर इथं तुम्हाला अपडेट हे ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर भरपूर जणांनी मागं जे e shram card काढलेले आहे तर त्यांनी तुमचा जो काही UAN number टाकून डेट ऑफ बर्थ कॅप्चर टाकून तुम्ही तुमच्या बँकेचे जे काही डिटेल्स आहे ते अपडेट करून घ्या. तर भरपूर जणांचे बँकेचे पासबुक इनॅक्टिव्ह म्हणजे बंद पडलेले आहे, त्यामध्ये व्यवहार नसल्यामुळे. तर अशांनी जे आहे लवकरात लवकर तुम्ही तुमचं जे काही कार्ड आहे e shram card ते अपडेट करून घ्या. त्यानंतर जर तुम्हाला नवीन e shram card काढायचं असेल तर कशाप्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. त्यानंतर इथं तुम्ही जे आहे 16 ते 59पर्यंत जे काही तुम्ही तुमचे e shram card काढू शकता. त्यानंतर 3000 रुपये पेन्शन योजना सुद्धा या योजनेच्या मार्फत तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर जर त्यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथून तुम्ही तुमचं जे काही नवीन e shram card आहे ते इथून बनवू शकता. त्यानंतर तुमचे प्रोफाईल चेक करू शकता. त्यानंतर नवीन जे काही योजना येतात त्याबद्दलसुद्धा इथून माहिती घेऊ शकता. त्यानंतर ई श्रम कार्डचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या नागरिकांना आता मिळणार आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर या ई श्रम कार्डचे सर्वात पहिले जे काही टप्पे आहे ते म्हणजे दुसऱ्या राज्यांमध्ये जमा झालेले आहे. त्या पाठोपाठच आता ई श्रम कार्डचे जे काही नवीन अपडेट जे काही आता चर्चा सुरू आहे सर्वचीकडे की ई श्रमचे पैसे जे आहे बँक खात्यामध्ये जमा होत आहे, पण असं काही नाही आहे. सध्या काही GR वगैरे काही आलेलं नाही. तर त्याबद्दलसुद्धा लवकरच आपल्या चॅनलला अपडेट मिळेल. तर जे काही 3000 रुपयाचे अमाऊंट इथं सर्व बांधवांच्या बँक खात्यात इथं DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे म्हणते. त्यानंतर इथं तुम्हाला चेक करून घ्या. त्याचप्रमाणे लाडका शेतकरी योजनासुद्धा आलेली आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजना, भरपूर योजना इथं राबवण्यात आलेल्या आहे. तर त्या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भरपूर योजना इथं आलेल्या आहेत. त्यानंतर PM किसान, नमो शेतकरी. तर इथं तुम्हाला आता आधार कार्ड इथं असं टाकायचं आहे. आधार कार्ड डाउनलोड केलं तरी चालेल. सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही तुमच्या कोणत्या आधारला बँक पासबुक लिंक आहे ते इथून चेक करून घ्या, जेणेकरून भरपूर जणांचे ऑप्शन इथं आले होते की आमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे ते कशाप्रकारे चेक करायचं आहे. तर चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा आधार नंबर आणि मोबाईलवरचा जे काही OTP आलेला असेल ते OTP टाकून बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचे स्टेटस चेक करू शकता. त्यानंतर योजनेचे पैसे कशामार्फत तुमच्या बँक खात्यात जमा होईल, इथं तुम्हाला PF असं टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर PFMS यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या ज्या योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतात ते सर्व तुम्ही इथून चेक करू शकता. तर यावरती ज्या तुम्हाला 3 डॉट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला सर्च बँक यावरती ज्या क्लिक करायचं आहे. त्यानंतर वरील दिसेल पेमेंट्स, पेमेंट्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता DBT check करायचं आहे. DBT status tracker या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जेवढ्या काही योजना आता आपल्या राबवण्यात येत आहे तर त्यांचे पैसे तुम्ही इथून चेक करू शकता. तर तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांसाठी जे काही PM किसान आहे, त्यानंतर PMOY योजना आहे, प्लस सर्व्हिस प्लस आहे, त्यानंतर जे काही गव्हर्नमेंटच्या जे काही सर्व योजना आहे तर DBT, त्यानंतर जे काही नमो शेतकरीचे पैसे आहेत तिथून चेक करू शकता. त्यानंतर जे काही नवीन योजना राबवण्यात आलेल्या आहे DBT महा ऑनलाईन यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे ई श्रमचे काही पैसेसुद्धा चेक करू शकता की त्याचे जे काही पैसे आहेत ते मागच्या वेळेस जे आहे लॉकडाऊनमध्ये हे सर्व जे काही कार्ड आहे ते सर्वांनी बनवलेले आहेत. त्यानंतर आता तुम्हाला हे जे काही e shram card आहे तिथं तुम्हाला अपडेट करून घ्यायचं आहे. तर या अपडेटवरती क्लिक करून भरपूर जणांचे चुकीची माहिती भरलेली आहे, तर लवकरात लवकर तुम्ही तुमचे e shram card आहे ते अपडेट करून घ्या. तरीसुद्धा ई श्रम कार्डबद्दल काही अडचणी असेल व तुमच्यामध्ये जर त्यामध्ये जर काही करेक्शन करायचं असेल किंवा तुम्ही जर e shram card बनवलेलं नसेल तर ते कशाप्रकारे काढायचं आहे, त्यानंतर ई श्रम कार्डचे पैसे कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या नागरिकांना जमा होणार आहे त्याची यादीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी व e shram कार्डबद्दल काही अडचण असेल, जर तुमचे त्यामध्ये जर काही करेक्शन करायचे असेल किंवा तुमचं e shram card हरवलेलं असेल, याआधी बनवलेलं असेल तर ते पुन्हा कशाप्रकारे बनवायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ व या संदर्भात सविस्तर माहिती आपल्या OMT information tech YouTube channel upload केलेली आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.